दिवाळीचा पवित्र उत्सव सुरू होतो एका मंगल दिवसाने, म्हणजे रमा एकादशीने. या दिवशी श्रद्धा, भक्ती आणि पवित्रता यांचा सुंदर संगम दिसतो. रमा एकादशी हा कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीचा दिवस आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीदेवीची एकत्र पूजा केली जाते. उपवास केल्याने मन शुद्ध होते, पापांचा नाश होतो आणि मोक्षाची प्राप्ती होते असे शास्त्र सांगते. धर्मराज युधिष्ठिराने एकदा श्रीकृष्णाला विचारले, “हे माधव, या एकादशीचे महत्त्व काय आहे?” तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, “राजा मुचुकुंदाची कन्या चंद्रभागा आणि तिचा पती यांनी या दिवशी उपवास केला आणि त्या उपवासाच्या पुण्यामुळे त्यांना वैकुंठधाम प्राप्त झाले. म्हणूनच या दिवसाला रमा एकादशी असे म्हणतात. रमा एकादशी ही लक्ष्मीदेवीच्या नावावरून आहे. या दिवशी पहाटे स्नान करून विष्णू लक्ष्मीची पूजा केली जाते. तुळशीला प्रदक्षिणा घालतात, दिवे लावतात आणि दिवसभर नामस्मरण करतात. संध्याकाळी दीपप्रज्वलन करून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपला जातो. या एकादशीपासूनच दिवाळीच्या तयारीला सुरुवात होते. घरांची स्वच्छता, रांगोळ्या आणि उजेडाने भरलेले वातावरण. भक्त मनोभावे देवपूजा करतात आणि घरात आनंदाचे वातावरण पसरते. रमा एकादशीचा उपवास म्हणजे केवळ धार्मिक कृती नाही, तर आपल्या मनाला शुद्ध करणारा आणि जीवनाला शांतता देणारा एक सुंदर अनुभव आहे. दिवाळीच्या या पहिल्या दिवशी आपण सर्वांनी भक्ती, प्रेम आणि प्रकाशाचा दीप प्रज्वलित करूया. आपल्या सर्वांना रमा एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.